नमस्कार, मी Dr.Mangesh Kale. संजीवनी आयुर्वेदच्या माध्यमातून आपलं जीवन हे निरोगी, आनंदी आणि शतायुषी कसं करता येईल यासाठी आम्ही सदैव प्रयत्नरत आहोत. आजचा व्हिडिओ हा खास या उन्हाळ्यातील अक्षय तृतीयेच्या निमित्ताने फळांचा राजा आंबा यासाठी आपण बनवलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी आंब्याचे मिळणारे आपल्याला असंख्य फायदे सांगणारे. आंबा हा तसं पाहिलं तर फळांचा राजा आहे. राजा म्हटलंय की तो सगळ्यांनाच प्रिय असतो. अगदी लहानांपासनं थोरांपर्यंत असं कोण नाही की ज्याला आंबा आवडत नाही. असं हे फळ हे उन्हाळ्यात सगळ्यांना आवडत असतं. पहा, प्रत्येक ऋतूमध्ये आपल्याला निसर्ग एक एक फळ देत असतं. तसंच उन्हाळ्यात मिळणारा आंबा हे फळ हे आपल्याला शरीराला फायदे करून देतं. पहा, निसर्गसुद्धा आपली किती काळजी घेतो. या आंब्यामुळे आपल्याला काय काय फायदे होतात हे तर आपण पाहणारच आहोत, पण या आंब्यामुळे या काळात म्हणजे उन्हाळ्याच्या काळात विशेषतः एप्रिल मे मध्ये आपल्या शरीरामध्ये वातसंचय होण्यास सुरुवात होतो. वात कमी करण्याचं काम हा आंबा करतो. अशी काळजी निसर्ग आपल्यासाठी घेतो. त्यामुळे मी नेहमी सांगतो की निसर्गासोबत राहा आणि आनंदी राहा. असा हा आंबा हा आपण पाहिला तर ह्या आंब्याच्या झाडाचं प्रत्येक गोष्ट आपल्याला उपयोगी आहे. हे पानं उपयोगी आहेत, याचा मोहर उपयोगी आहे, याची साल उपयोगी आहे, याचं फळही उपयोगी आहे. असा हा आंबा, यातील या फळाचे गुणधर्म काय आहेत आणि त्याचे आपल्या शरीराला फायदे काय होत आहेत ते आपण पाहणार आहोत. तर आंबा हा आयुर्वेदामध्ये मधुर रसाचा आणि पचल्यानंतर सुद्धा मधुर विपाक होणारा आहे. याचा गुणधर्म हा शीत गुणाचा आहे, पण पचायला थोडासा जड आहे आणि स्निग्ध गुणाचा आहे. असा हा आंबा पूर्ण पिकल्यामध्ये खाण्याची काही मजाच और असते. तर असा हा आंबा ज्यावेळेस आपण खातो त्यावेळेस आपल्या शरीराला काय काय फायदे होतात बरं? तर सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्या शरीरातील वात आणि पित्त दोष कमी करण्याचं काम हा आंबा करत असतो. आंबा हा हृदय गुणाचा सांगितला आहे. हृदय म्हणजे काय? तर आपल्या मनाला प्रिय असणारा, मनाला आवडणारा असा आहे. हृदय म्हणजे आपल्या हृदयाला बळ देणारा, हृदयाला ताकद देणारा, त्याच्या स्नायूंची बळकटी करणारा, त्याच्या स्नायूंना आधार देणारा आणि त्याच्या रक्तवाहिन्यातील दोष अडथळे दूर करणारा असा हा आंबा आहे. आंबा हा रोचक आहे.
पहा, तुम्ही नुसतं आंबा हे नाव घेतलं तोंडाला पाणी सुटतं, मग त्याच्या खाण्यामध्ये तर किती रोचकता असेल. आंबा हा उत्तम दीपक पाचक आहे. म्हणजे काय, आपली पचनशक्ती वाढवणारा, पचनक्रिया व्यवस्थित करणारा आणि आपली भूक वाढवणारा आहे. मग आंबा हा तसा उत्तम अनुलोमक आहे. अन्नाचं व्यवस्थित पचन करून पोट साफ करून देण्यास मदत करतो. असा हा आंबा हा उत्तम अनुलोमक आहे. म्हणजे पोट ज्यांचं साफ होत नाही त्यांच्यासाठी आंबा हे उत्तम औषध आहे. आंबा हा गुणाने एकदम स्निग्ध आहे. स्निग्ध म्हणजे मऊपणा हा गुण त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे आपल्या त्वचेमध्ये एक स्निग्धता म्हणजे मऊपणा येतो व आतड्यांमध्ये सुद्धा मऊपणा आणण्यास मदत करतो. हा वर्ण्य आहे. वर्ण्य म्हणजे आपल्या सौंदर्य वाढवण्यास मदत करणार आहे. म्हणजे आंबा जर आपण खाल्ला तर ह्या उन्हाळ्यात जी होणारी आपल्या त्वचेची लाही लाही आहे, त्वचेचा काळसर वर्ण येतो, त्वचा निस्तेज होती, तर आंबा खाल्ला तर आपली त्वचा नक्कीच चांगली होते, ती रूपवान होते आणि तिला विशिष्ट तकाकी येते. त्याच्यामुळे आंबा हा खाल्ला तरी चालतो आणि हा आंबाचा गर जर आपण चेहऱ्याला लावला, उन्हाळ्यात तो गर उत्तम कार्य करून तुमची त्वचा एकदम सुंदर बनवतो. आंबा हा उत्तम मांसधातू वाढवणार आहे. मांसधातू म्हणजे काय, तर आपला जो काही स्नायूंची ताकद आहे ती स्नायूंची ताकद वाढवतो, स्नायूंना बळकट करतो. आंबा हा उत्तम शीत गुणधर्माचा म्हणजे थंड गुणधर्माचा आहे. बरेच जणांमध्ये हा गैरसमज असतो की आंबा हा उष्ण आहे, पण आंबा हा उष्ण नाही, आंबा हा थंड आहे. पण जर का तुम्ही तो कोणत्याही केमिकलने पिकवला तर त्याच्यामध्ये तो उष्ण गुणधर्म येण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून तसं प्राकृतिक पद्धतीने जर आंबा पिकवला तर तो थंड गुणधर्माचा आहे, त्याच्यामुळे तुमच्या शरीरात थंडावा निर्माण करतो. हे फळ निसर्गाने आपल्याला उन्हाळ्यात दिले. आंबा हा उत्तम पित्तशामक आहे. म्हणजे ज्याला कोणाला पित्ताचा त्रास होत असेल, जळजळ, मळमळ, आग होणे, याच्यासाठी आंबा हा उत्तम आहे. आंबा हा शोणित स्थापक आहे. म्हणजे रक्ताचं जे स्तंभन करण्याचं काम आहे, रक्ताचं जे रोखण्याचं काम आहे, ठराविक वेळाने जे काही गोठण्याचं काम आहे, हे काम हे शोणित स्थापक काम असं म्हणतात. तर आंब्यामुळे तुमच्या रक्ताला गोठण्याची क्रिया, एखाद्याचं रक्त लवकर गोठत नसेल तर ते गोठण्याची क्रिया वाढवण्याचं काम हा आंबा करतो. त्यामुळे ज्या ठिकाणी वारंवार रक्तस्राव होतो किंवा रक्तस्राव थांबत नाही अशा वेळेस आंब्याचा उपयोग केला जातो. आंबा हा उत्तम वातनाशक आहे. म्हणजे आंब्याच्या असलेल्या स्निग्ध गुणामुळे व मधुर रसामुळे आंबा हा तुमच्या शरीरातील वात कमी करण्यास मदत करतो. आंबा हा वृक्ष सांगितला आहे, म्हणजे काय तर आपल्या शरीरामध्ये 7 धातू असतात. आयुर्वेदाने 7 धातू सांगितलेले. त्यातील पहिला धातू रस, दुसरा रक्त, तिसरा मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शेवटचा शुक्र, जो आपल्या शरीराला ओज, वर्ण, बल देण्याचं काम करतो तो हा शुक्र. असा शुक्र धातू सुद्धा वाढवण्याचं काम हा आंबा करतो. शुक्राची शुद्धी आणि म्हणजे वाढवण्याचं काम हा आंबा करतो. किंवा संतती संदर्भात काही अडचणी असतील तर शुक्रदोषाच्या संदर्भात आहेत, अशा पुरुषांनी जर आंबा खाल्ला शुक्राची शुद्धी होऊन त्यांचे शुक्र वाढते आणि त्यांची मैथुन क्षमता सुद्धा वाढते. मैथुन क्षमता वाढवण्यासाठी आंबा हा उत्तम फळ आहे. आंबा हा उत्तम रक्तप्रसादक सांगितला आहे. म्हणजे रक्तप्रसादक म्हणजे आपल्या रक्ताची शुद्धी करणारा असा आंबा आहे. त्यामुळे आपल्याला उन्हाळ्यातील अनेक उष्णतेच्या विकारापासून, त्वचा विकारापासून हा आंबा आपल्याला वाचवतो. त्यामुळे आंब्याचं सेवन हे नियमित आणि प्रमाणात करायला पाहिजे. आंबा हा सुखप्रद आहे, म्हणजेच आंबा हा आपल्या शरीराला सुख देणारा आहे. असा हा आंबा आपण सगळ्यांनी प्रमाणात खाल्ला पाहिजे, त्याचं अतिसेवन टाळलं पाहिजे, ज्याच्यामुळं आपल्याला हे शरीराला फायदे होतील. अशा पद्धतीचे हे फायदे आपल्या शरीराला मिळतात. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत ही आंब्याची माहिती जरूर पोहोचवा, जेणेकरून ते आंबे व्यवस्थित खातील आणि त्यांना याचे फायदे कळतील. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच माहिती आम्ही आपल्यासाठी नियमित घेऊन येऊ. धन्यवाद.